सात पूर्णांक सहासष्ट टीएमसी क्षमतेच्या भामा आसखेड धरण क्षेत्रात पावसाचा जोर वाढला आहे. धरणात पंच्याण्णव टक्के पाणीसाठा झाल्यानंतर मंगळवारी सकाळी दोन हजार क्युसेक्सने भामा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. त्यानंतर रात्री नऊ वाजता आठ हजार चाळीस क्युसेक्सने विसर्ग वाढवण्यात आला. पहाटे साडेतीन वाजता दहा हजार सहाशे त्रेचाळीस क्युसेक्सने विसर्ग केल्यानंतर धरण पायथ्याला भामा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यानं आणि बुधवारीही पावसाचा जोर कायम राहिल्यामुळे करंजविहिरे ते धामणे फाटा भागात पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. पुलावरून वाहत्या पाण्यातून अनेकांना कामावर जाण्यासाठी धोकादायक पद्धतीने प्रवास करावा लागला. खेडच्या पश्चिम भागात गेले तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे भात पिकांना जीवदान मिळाले असून भात खाचरी तुडुंब भरून वाहू लागली आहेत. चासकमान धरणाचे अठरा ऑगस्ट रोजी दरवाजे उघडण्यात येऊन धरणात येणाऱ्या पाण्याच्या येव्यानुसार पाणी सोडण्यास सुरुवात झाली. अक्राळ विक्राळ रूप धारण करत भीमा नदी वाहू लागली. दरम्यान बुधवारी दुपारनंतर पावसाचा जोर कमी झाल्यानं तेवीस हजार चारशे दहा क्युसेक्सवरून चौदा हजार सातशे दहा क्युसेक्स विसर्ग करण्यात आला. भामा आसखेड धरणातून दहा हजार सहाशे त्रेचाळीस क्युसेक्सने विसर्ग सुरू होता. बुधवारी सायंकाळी भामा आसखेडमधून सात हजार सहाशे त्र्याहत्तर क्युसेक्स विसर्ग करण्यात आला. धरणाच्या पायथ्याला असणाऱ्या करंजविहिरे ते धामणे पाईट रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेल्यानं विस्कळीत झालेली वाहतूक काही प्रमाणावर पूर्वपदावर आली. हवामान विभागाने वीस व एकवीस ऑगस्ट रोजी अतिवृष्टीचा इशारा दिल्यानं ग्रामीण भागातील शाळांना सुट्टी जाहीर केली. पश्चिम भागातील बहुतांशी प्राथमिक शाळा बंद राहिल्या, मात्र शहरी भागासह पूर्व भागातील प्राथमिक शाळा सुरू होत्या. तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या किती शाळा सुरू होत्या आणि किती शाळा बंद होत्या याबाबत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाशी संपर्क करूनही याबाबतची माहिती मिळू शकली नाही.